नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज अ, कोरेगाव एम I D C ते महाराष्ट्र चॅम्पियन भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न झालं आहे. मित्रांनो, या मैदानात नवमिंदकेसरी बकासूर, बिंजोडचा बादशाह mathur मित्रांनो आजच्या मैदानात नाहीत, परंतु पंचम hindkesrisarja तसेच विठ्ठल नानांचा अ, नवीन खरेदी नाग्यासुद्धा मित्रांनो या मैदानात दाखल झाला आहे. आणि मी सकाळीच अपडेट दिली होती की नाग्यासुद्धा आज पळणार आहे, तसेच बकासूर या मैदानात नाही. तर मित्रांनो, आत्ता मी तुमच्यासाठी अपडेट घेऊन आलो आहे निंबाळकर सर यांच्या लाडक्या सर्जाची. मित्रांनो, आज पंचमहिंदकेसरी सर्जा या कोरेगाव मैदानात शंभर टक्के पळणार आहे. मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण आहे श्री लाईव्हवरती, तुम्ही जाऊन बघू शकता. श्री लाईव्हवरती लाईव्ह प्रक्षेपण चालू झालं आहे, थोड्याच वेळात गट चालू होतील. तसेच मित्रांनो, आज पंचमहिंदकेसरी सर्जाचा पायरा आहे मोरदरीच्या हरण्या तीनशे एक सोबत. मोरदरीचा जो हरण्या आहे तीनशे एक, मित्रांनो सध्या या सीझनमध्ये टॉपमध्ये पळतो, आपला माहितीच आहे. अ, वडकी मैदानात अ, त्याची थोडक्यासाठी पिस्टन बावीस अकरासोबत मित्रांनो अ, ही जोडी जमली होती आणि सेमीला हार झाली होती, परंतु मित्रांनो स्पीड जबरदस्त लागला होता पिस्टन आणि हरण्याला. अ, तर मित्रांनो, आज पंचमहिंदकेसरी सर्जा आणि मोरदरीचा हरण्या यासुद्धा जोडीला जबरदस्त स्पीड लागेल. आणि मित्रांनो, या मैदानात आलेल्या सर्व नंदींना खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात, त्यामुळे चॅनल नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आणि मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण आहे श्री लाईव्हवरती. धन्यवाद.